कसे आहात सगळे? मस्त मजेत. आणि आम्ही पण खूप छान आहे. आम्ही बघा कुठे चाललोय. आम्ही सध्या आहे सिडको बस स्टँड बस आणि आपण आहे आपल्या रिक्षामध्ये आहे बसलेलो. तर रिक्षामधला आपला पहिला ब्लॉग यो. आम्ही रिक्षा आणली पण ब्लॉग काही केला नाही. तर चला म्हणलं आज आम्ही चाललोय. तुझे पप्पा म्हणले मग आम्हाला की तुम्हाला चला बाबा फिरून आणतो थोडस. ते समोर गाडी चालली, ते पिल्लू माझ्या मांडीवर आहे. तिथं थोडी जादा गर्दी आहे. आणि पिऊ पा
हाय गाईस, ये पहिला ब्लॉग आपला रिक्षातला. आपण काय मन मोकळा ब्लॉग नाही केला ना रिक्षाला.
कसं आहे, बरेच दिवस झाले आम्ही काय ब्लॉग केला नाही. आवाज कमी करा ना गाण्याचा. चला म्हणलं जेवण घेवण झालं आता. ते आज हप्ते होते तर म्हणे तुम्हाला चला फिरून आणू लेकरायला लांब नेऊ. आज पिल्लूला काही झोपू घातलं नाही. कशी आहे आपली रिक्षा?
एक प्रथा
छान आहे का?
काय नाही,
चार्जिंगची आहे. ओ ड्रायव्हर पुढं
हा,
ड्रायव्हरला डिस्टर्ब नको करू.
तुम्ही डिस्टर्ब नका, तुम्ही पुढं चाला. ड्रायव्हर चालूच आहे पुढं गाडी आणि यश भाई आहे पुढं बसल्याला. हाय यश,
हाय गाईस,
कुठे जायचं आपल्याला?
चला पुढं बी आता. आता यायचंच नाही संध्याकाळ घरी सहा वाजे लोक.
तिकडे जेवायचं का?
हो इकडं जेवू इकडंच खाऊ, चाय पाणी पिएंगे.
वारणी बाकी भारी.
हारणी आजी दादाचे खूप सारे पोस्टर लावलेले. खरंच लय दुःखाचं काम झालंय आहे की नाही रे पिऊ दादा?
हो आधी दादा
खूप वाईट झालंय. त्यांचे पोस्टर पाहिले का लगेच आठवण येते. थांबलं बाबा, इथं पण सिग्नल आहे. हे कोणचं आहे? निघलं सुटलं.
हायकोर्टचं आहे.
आयफोन
high court high court
high court. पिऊ साठी बघा आपण कसं क्लाउड तयार करून घेतलं. आणि चला म्हणलं पिऊला.
पुरा मॉडिफिकेशन केली. पप्पू काका येते तिथं.
आणि काल पण हे शीट आहे ना आपण काल बसून घेतलं. ते समोरचे पण ज्यांना बसायचे काल बसून घेतलेलं आहे. आणि पिऊ दादासाठी प्लाउट असं रेडी करून घेतलं, कारण की त्याला घेऊन बसता येत नाही आणि छोट्या शीटावर त्याला झोपता नव्हते, काही दिसत नव्हतं बाहेरचं.
हो
मग आज प्लाउट आणला आम्ही, प्लाउट टाकलंय.
तुम्ही माझ्या बाईची गाडी कशी ती बी चार्जिंगची.
ती गाडी बघ किती छान आहे, चार्जिंगचीच आहे.
ती
मी तुला याच म्हणत होतो मग.
एम डी सी आहे ना?
शिकले का मग गाडी चालवायचे?
परफेक्ट.
परफेक्ट ड्रायव्हर आहे का रिक्षावाला?
ड्रायव्हर लगेच तू पुण्याला घेऊन जाणार मला.
आम्हाला
तुम्हाला पुण्याला घेऊन जा शकतो मी कोरेगावला पण.
बरं बरं हा जाऊ ना भीमा कोरेगावला, चार्जर गिर्जर सोबत घेऊन जाऊ. जाऊ भीमा कोरेगावला जाऊ.
नाही तर पेट्रोल पंपावर लावू द्यायची दोन घंटे.
हा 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 रिलायन्स मॉल लांब आहे का?
रिलायन्स मॉल आला
आला
आला आला हे बाई. ए मग आपल्या हाती रिक्षा.
हा
आपल्यासारखी नाही, त्यांची आपल्यासारखी आहे.
<laughs>
खूप मस्त वाटतंय बरं का रिक्षात बसून, मस्त मोकळं मोकळं, कोंडलेलं नाही काय नाही.
आणि नाही ना, अजून आपली घरची हक्काची, हक्काचा ड्रायव्हर.
हा हक्काचा ड्रायव्हर, हक्काची गाडी.
मला तर काम नाही, दमन घे.
मला तर काम आहे अंबानी.
<laughs>
आता कोणतं ये सेवन हिल पशी आलो.
जेवण येईल, जेवण येईल.
इथं गोगोवाल्याच ये, इथं गोगो भेटती, पण गोगाची थोडी बॉडी ना छोटी, समोरची अशी चिवळ होती, त्याच्यामुळं आम्ही गोगो नाही घेतली.
तिथं गोगो भेटतील का? तिथं गोगो भेट म्हणजे मुख दागड म्हणजे
ही थोडी मोकळी बसायला, कारण की आपण भाडे मारायसाठी जास्त काही घेतली नाही. पिऊ दादासाठी घेतली आहे ना पिऊ?
हा त्याच्यात मोडिफिकेशन दिली होती एवढी.
पिऊ कबूतर बाय, पिऊ कबूतर.
कबूतर बाय
बच्चे बाय बच्चे बच्चे
इथं कबूतर
बच्चे बाय
पिल्ले पिल्ले हे बाय हे पिल्ले पिल्ले बारकाले
वर आहे वर. तिथं संध्याकाळी लय राहते दाद्या, लय लय चार वाजता लय राहते.
संध्याकाळी असत मला.
पिल्ले किती भारी तिथं पिल्ले.
पिल्लू पा कसं खूप झालं. पिल्लू रोज रिक्षात बसत असं आहे ना पिल्लू?
आता माझ्याकडे आणि दादाला बसलं.
बा बस स्टँड लोक मोठ्या बस स्टँड लोक आहे की नाही?
आता नाही आता ना,
ते सिद्धार्थ गार्डन गेले माग,
हा
आता नाही आता ना.
रिक्षा फास्ट चालते तर ते माग जातो. होय पिऊ,
हाव
कसं वाटलं?
एकदम भारी ऊन आलं रे.
मस्त ऊन आले उन्हात का?
हाव मी लय भारी दिसत असं ऊन.
गुलाबी गुलाबी गड्डे पुढा.
ये ये चार्जिंग आहे काय हे?
पिल्ल्याला मस्त वाटतंय.
हा अंकल,
पिल्ल्याला खाली टाकलंय मी आता, आणि पिल्लू पाका जर भारी खेळतंय आणि लय खुश झालंय.
हा अंकल, आपल्या आपल्या सारखा फोन.
हा नाही नाही, त्याला पुढे पुढच्या गाड्याकडे.
चला आता आम्ही निघलोय घरी वापस. खूप झालं हिंडणं. काय म्हणलो होतं पाच वाजलो आहे की नाही पिल्ल्या? पण लांब चौक्याला जायचं होतं आहे ना आपल्याला, पण पण जाऊ दे आता पुढच्या वेळेस चौक्यात जाऊ, कारण की घरीच काम करता करता लय वेळ झाला.
हा
पाणी ए गुल्फी गिल्फी घ्या ना मग, या या बाबा कोण घ्या नाही या काय या ते गुल्फ्या घ्या, ते गुल्फी लय भारी लागेल
तीन कुल्फी दे, तीन कुल्फी दे, तीन दस वाली तीनच घ्यायच्या. एक दोन तीन. तुला खायचं तू?
मला नाही खायचं,
हा हो, तुला काय खायचं?
मला घ्या,
मला काय नाही खायचं.
त्यांना नाही खायचं काही.
ते वरती नाही.
देते घेते.
मी करू किंवा
तुला काय खायचं मग?
ना मला मला वाकाई
हा,
खोकाईन त्याला गेले गेश
क्यूआर क्यूआर.
काय मी करतो किंवा आता केला
क्यूआर करायचं का?
हा
पहिला बंद कर का
चल दे मेरे को दे. या गुल्फी खायला
ए
आम्ही खातोय गुल्फी.
भूषण मामा,
गुल्फी खाऊन घ्या मग चला. रोडला बा गाड्या कशा वागत आहेत. बांग बांग बांग.
दादा शिकऱ्या पुढे काय
तुला आता तुला अजून थोडं नरम घ्यायला लागणार, तुला आदळत आहे, तुला नरम घ्यायला लागणार अजून.
ब्लँकेट टाका त्याच्यावर.
हा, आपल्या सरकारने लय लोड लागतो तेव्हा आदळत नाही.
हा का
हा
तुला कसं वाटलं?
लय भारी वाटलं
आदळलं का?
तसं.
त्या हा हे तुला एवढ्या जागेत नरम पाहिजे तुला असं खाली.
थोडं फार आदळलं ना. तर बघा आम्हाला ना पाठीमाग आणि समोर नाव टाकून घ्यायचंय. तर चला ते गेलेत तिकडं पायाला. आलेत का? आलेत का? हे इकडं माग आणि आम्ही
हा, क्रॉस मध्ये घेता का? हा, क्रॉस मध्ये घ्या. हा हा, महावीर हॉस्पिटल ना. हा, समोर जाऊन राईटला माझ्या माहिती का? पुढे पुढे शंभर टक्के काका. तिथे तिथे पुढे चांगली बात
वरतीच टाका, कारण वायपर
वरती काही
बघ
पुढे टाकते रिक्षा. तुम्ही काय रिक्षा लावल्याच नाही मागे टाक. काय मार्केटमध्ये भेटते साडेतीनशे लावला.
इथं टाकायची
नको नको.
वर असं असं
हा बस. हा हा बस. एकच मिनिट, भारी.
पिवळा कलर मुळे चांगलं.
छान मस्त आलंय ना.
जास्त जास्त मोठी पण चांगली होत नाही.
हम्म. वाव, हे बघा कसं मस्त एकदम भारी आले,
हा.
एकदम भारी आले पिऊ.
हम्म
डन टडॅन.
एकदम भारी आलं.
हा.
हम्म. हा.
पट पट्टीवर टाकत होता, पट्टीवर टाकत होता.
हो अर्धा ना पुलावर आहे आपण.
आदळ का?
पूनम कोण घेतली? पुलावर जास्त आदळ बाई.
काय पुतळा पाहिजे?
अरे बाप, विषय बरोबर चल.
तू लावून घेतला, चांगलं आहे तो लावून.
पुतळा पाहिला का?
हा, काय
पाहिला पाहिला ते झेंडा असतो काढाय.
इथं झेंडा असतो, तिच्यावर काढले वाटतं.
काढायला हो.
चला आता आम्ही चाललोय घरी. बस आला आता या मक्कर लेकरायचं हिंडणं. मक्कर लेकरो ए मक्कर नेटलो. आम्ही खाल्ली बघ कुल्फी, पिवणी काही खाल्ली नाही कुल्फी. हे बाबू
कोण आता वाटत नाही ना कोण आता सुरू वाटत नाही येऊ
आ उन्हाळ्यात आता इथून पुढं असंच आहे, जाऊ नाही वाटत पुढं, घरीच आराम कर वाटत. तर मी मला येऊच नव्हतं वाटत, पण म्हणलं आता अजून सगळी तयारी केली.
काय म्हणले?
मला येऊ नव्हतं वाटत म्हणलं, पण म्हणलं आता सारी तयारी केली आणि मशीन मग चल जाते जाके आएंगे.
तिथल्या पुढे तिथल्या लय शांत आहे बाबा.
पिल्ले हे काय चालू आहे पिल्लूच? पिल्लाला आवडतं रिक्षा. आहे का आवाज तरी सगळं आहे का नाही आहे?
बघ ना.
एंड करायचं का मग?
हाव हाव.
चला मग आम्ही चाललोय बरं का आता घरी. आणि आता दडदड आल्या थोडस पिऊ.
तू धडधड आला बरं का, धडधड.
तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये. कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा, आणि कशी वाटली आपली रिक्षा ते पण सांगा. छान आहे का? आम्हाला अजून त्याच्यामध्ये डेकोरेशन पण करायचंय, पण आम्ही केलं नाही, ते चालू आहे एक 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 एक. आज हे प्लाउट आणलं होतं. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये लवकरच. तोपर्यंत गुड बाय सगळ्याला, जय भीम. चलो बाय बाय. पिऊ बाय, भेटू लवकर दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
हा, बाय. भेटू लवकरच दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
चला मग आपल्या <laughs> काय रे फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आणि नसन केलं त्याने लवकर करा, हक्काने करा आपल्या पिऊसाठी पटापट. चला बाय.